हॅलो, आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
हो, आजच्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सॉरी, आम्ही खूप दिवसांनी व्लॉग करतोय परत. <laughs> ॲक्च्युली सग हा ना, सारखं सॉरी म्हणावं लागतं आम्हाला, कारण की आमचा व्लॉग एवढा होत नाही.
आपण याला सारखं सॉरी म्हणायला लागतो कारण की खूप दिवसांनी
अं, त्याच्यानंतर मम्मी पप्पा इंडियात आल्यानंतर आमचे खूपच कमी व्लॉग झाले. I think एकच झाला असेल त्यानंतर, है ना? एकच झाला.
नाही नाही ते नाही, ते जेव्हा जात होते तेव्हाच आहे ब्लॉग.
हां, तेव्हा व्लॉग केला होता आणि त्याच्यानंतर झालेच नाही आपले व्लॉग, है ना रिया?
हो.
हां, आणि मग कशात बिझी होतो आपण?
आपण का मी खेळत असायची, मग हे काम करत असायचे, माझी मम्मा पण, मग आम्हाला काही करता यायचं नाही.
<laughs> काही टाईम भेटला नाही.
<laughs>
ॲक्च्युली काय झालं की माझं पण काम चालू होतं आणि मोनिका पण एक क्लास करते, तर ती त्यामध्ये बिझी असते. आणि त्याच्यानंतर माझं वर्क फ्रॉम होम असल्यामुळे अजिबातच हालचाल व्हायची नाही, तर माझं वजन पण खूप वाढलं होतं. तर मी थोडं लक्ष देत होतो स्वतःकडे की थोडं वेट कमी करूया, तर माझं ते वेट लॉस जर्नी चालू होती, तर त्यामुळे अजिबात टाईम भेटला नाही आम्हाला. तर आता खूप दिवसांनी व्लॉग करतोय. आणि आज काय स्पेशल, कशामुळे व्लॉग करतोय आपण?
अ, आज माझ्या डॅडींचा बर्थडे.
<laughs> आज माझा बर्थडे, त्यामुळे आम्ही व्लॉग करतोय. आणि मम्माने काय स्पेशल बनवलंय?
पुरणपोळी.
पुरणपोळी. आणि मग आपण संध्याकाळी कुठं जायचं?
अ, हम्म, हॉटेलमध्ये.
हम्म? <laughs> रेस्टॉरंटला जाऊया. ओके, तर आज स्पेशल मोनिकाने बनवलंय पुरणपोळी, आंब्याचा रस, आमटी, भात, है ना?
हम्म, हम्म, हम्म.
आणि संध्याकाळी आपण बाहेर जाऊया, मस्त
आणि केक कापूया.
केक कापूया. <laughs> चला तर मग बघूया मम्मा काय करते.
आज आम्ही करणार आहे, तुम्हाला दाखवू मी कसं असतं बाहेर. ना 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 ना.
<laughs> किती छान आले फुलं.
आणि मी आज हो ना,
लिली.
नाही अननस.
आणि बाकी <laughs> छान अननस सारखं दिसत.
हा, आता आता इकडे उभं राहा.
कशी हवा चालू आहे, चल घरात जाऊ.
हो, चला, चला.
मोनिका काय बनवते?
मी बनवते पुरणपोळी मस्त आज स्पेशल. त्या निमित्तानेच बनवणं होतं, असं काहीतरी आपण शोधत असतो की काय स्पेशल करू. तर मी बनवते आज पुरणपोळी, आंब्याचा रस, या सगळ्या पुरणपोळी खायला.
अरे वा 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 वा, छान छान छान, मस्त दिसतं आंब्याचा रस आणि इकडे पुरणपोळी.
आता संपत आलं ना सीझन आंब्याचा, म्हटलं बनवून घेऊ, मग छान वाटतं पुरणपोळी सोबत.
हो, थोडे दिवस राहिले अजून.
थोडेच दिवस राहिले आता.
तरी इकडे येत असतं आंबे.
झालंच म्हणजे इथे येतात आपल्याला मिळतात.
हा, नंतर पण.
नंतर मग टेस्ट थोडंसं डाऊन व्हायला लागते.
हा, तसे लागत नाही.
हां, तसे लागत नाही.
नाही खरंच मी काहीतरी सांगते.
<laughs> काय सांगते तू? चालेल
आता आपण ना जेवणामध्ये व्लॉग घेऊ.
चालेल चालेल चालेल. तर काय, रियाला लागली भूक.
रियाला लागली आता भूक. रियाचं झालंय.
रियाचा आवडीचं आहे आणि रियाला खूप आवडतं.
रिया खूप खूपच आवडते पुरणपोळी. अगदी ती म्हणजे इतकी मन भरून खाते ना, आणि मग बनवावं पण वाटतं खाल्लं की.
हा ना.
म्हणून मी म्हटलं चला आज हेच बनवूया.
दे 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 प्लीज दे दे प्लीज दे.
ये
डॅडीचं ताट आणि रियाचं.
हा
वा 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 वा.
मस्त
हॅलो, मला बीब घालून दे.
घाल ना, तुला येतं ना?
आता मी रेडी झाली. मी मम्मा सारखी दिसते का?
<laughs> मम्मा सारखी दिसते.
चला आता आपण
बीप घालून रेडी.
बीप घालून.
चला आता आपण टेस्ट घेऊया कशी आहे.
हा, ती फुल ब्लॉगिंग तर एक नंबर करेल.
हम्म, एक नंबर करेल रिया.
हम्म जम्मी आहे.
एक नंबर. हा, यम्मी. छान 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 छान. रियाची पुरणपोळी आणि रस.
हम्म हम्म
मला देते का
हो,
नाही.
ना? डॅडीचा बर्थडे ना.
असं करणार तू? मस्त तूप लावून पोळी.
वा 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 वा.
आज मस्त मन भरून खा, कारण की आज वाढदिवस आहे. आज काहीच बघायचं नाही की किती कशात किती प्रोटीन आहे, काही नाही काही नाही. नाहीतर रोज ते एवढं एवढं मोजून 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 बाप रे. पण आज नाही, बस बस आता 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 नका वजन कमी करू, बस झालं आता.
कंटाळा आला का तुला माझ्या माझ्या डाएट? आता कंटिन्यू ठेवायचं.
नाही, खरंच खूप फरक पडला. म्हणजे एक्सरसाइज आणि हे सगळं स्टार्ट झाल्यानंतर खूप चेंज झालं. ह्या मागच्या सहा महिन्यानंतर खूपच चेंज होते.
हा ना.
बिफोर आणि आफ्टर खूप फरक दिसतोय. लिटरली मी आता स्टेटसला फोटो टाकायला शोधत होती, तर ते मागचे फोटो बघून बाप रे, एवढी खरंच तब्येत होती, आणि आत्ता बघितल्यावर तर खूप जास्त चेंज दिसतोय.
ते अजून समोर पाहिल्यावरती जास्त वाटतं, याच्यात व्हिडिओ मध्ये एवढा कळणार नाही.
त्यामुळे हां, जास्त वाटतंय. हो, लिटरली आता यांना बघून असं म्हणताय समोर असे, अरे खरंच किती चेंज झाला, तू काय करतोय?
तो एक फ्रेंड भेटलेला आहे, सात महिन्यांनी भेटला तो.
एक फ्रेंड भेटलेला आणि तो हा नाही ऑलमोस्ट वन इयरनेच भेटला असेल तो, म्हणून त्याला असं खूप चेंज वाटला.
हा, वन इयरने भेटला.
म्हणजे त्याला माहिती नाही की सहा महिन्या आधीपासून करतोय म्हणून, पण तो एवढा शॉक झाला, अरे काय झालं, काय झालं तुला?
म्हणजे डायरेक्ट वर खाली.
<laughs> तो बघत होता तो, बापरे.
काय रे आहे ना? आंब्याचा रस, आमटी, भात, पुरणपोळी. कस काय?
सुकरण जेवण म्हणलं.
सुगरण जेवण.
आज तर तू पुरण सुगरण जेवण बनवलं की सुगरण नाही जेवण, सुगरण काय म्हणायचं काय?
ती काय म्हणते? सुगरण जेवण म्हणलं. काय म्हणते काय रे?
सुकरण.
सुगरण. हम्म.
हा, काल ती फ्रेंड म्हटलेली ना तुझी मम्मा सुगरण आहे, म्हणून ती म्हणते सुगरण जेवण बनवलं काय, तर तिला माहिती नाही त्याचा अर्थ, पण तिला तो शब्द वापरायचा आहे.
सुगरण आहे, हा, त्यामुळे ती म्हणते. हा, ती फ्रेंड म्हटली की सुगरण आहे <laughs> मोनिका.
काही नवीन आहे. <laughs>
चला मी जेवतो आता. या जेवायला सगळे.
खरंच या, खरंच या, खरंच या.
खरंच या, खरंच या.
आहा, किती मस्त आहे.
हम्म.
मला सांगायचं होतं की मी बीप घालून जेवण करून तुम्हाला कशी दिसते सांगा.
जेवण करून
<laughs> जेवण करताना कशी दिसते सांगा म्हणे.
मी जाणार आहे पार्कमध्ये, कारण डॅडीचा बर्थडे.
डॅडीचा बर्थडे म्हणून पार्कमध्ये चाललं. तू सांग ना, जेवण कसं होतं?
जेवण खूप मस्त होतं.
झालं जेवण ना तुझं व्यवस्थित?
आता झालं जेवण म्हणून मग मी सोफ्यावरती बसली
आणि कुठे चालले आता?
आणि आता चालली मी पार्कमध्ये.
हम्म, दाखव सगळ्यांना पार्क.
हे बघा, एक मुलगा आहे पण कोणीच नाही, फक्त आम्ही दोघं भूत.
मग कोणीच नाही, आम्ही दोघं भूत. थांब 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 थांब, हळू हळू हळू, स्लोली, थांब थांब, स्लोली. हां,
Okay, and then this one. One, two, three, four. Yay!
आम्ही दरवेळेस वेगळ्या पार्कमध्ये येतो, पण आज इकडच्या पार्कला आलोय. मोनिकाचं पण थोडं काम होतं तिकडे, ती गेली. हम्म. ये
<laughs>
बॅग धर.
वन टू. काय करते? T V time. आणि काय खाते तू?
चिप्स.
अरे वा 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 वा. आणि कधी जायचं आपण संध्याकाळी?
जेव्हा संध्याकाळ होईल ना, तेव्हा आपण जेव्हा असं झोपतो ना तेव्हाचा टाइम.
तेव्हा जाऊ. ओके, चालेल चालेल, कर मग एन्जॉय. ओके. रस्त्यात येता येता रियाला लागली झोप. का रिया?
दहा मिनिटातच.
दहा मिनिटात झोपली ती. आज माझा बर्थडे तर झोपलीच नाही ती दिवसभर. काय मोनिका, उठवते का तिला?
हम्म. आलं रेस्टॉरंट, आता जायचं का बेटा? हम्म.
<laughs>
घरी गेल्यावर झोपूया आपण, ओके?
हा, घरी जाऊन झोपायचंच आहे.
पण
हा, केक कापून झोपायचं.
हा, केक का?
तुला माहिती आहे ना की मला कोणता
अरे हो,
चला, ओके, चलो,
ठीक आहे बेटा, जाऊया आता.
Let's go. आम्ही आलो आता. काय रिया,
हम्म
जायचं आता?
हम्म
चलो.
ये
काय रिया, छान दिसते का?
हॅलो.
आणि तू तू घालत नव्हती हा ड्रेस, बघ किती छान दिसतो. नेहमीप्रमाणे
नेहमीप्रमाणे नाही, आपण करणार होतो दुसरं ट्राय, पण तेच होतं की माहिती नाही, आवडतं नाही आवडत, तर मग ते आपल्याला खूप आवडत.
इकडचं आमचे ती चार पाच वेळेस आलोय आम्ही, पण मोस्टली इकडेच येतो. छान आहे यांचं जेवण. काय रिया? रियाला पण इकडेच आवडतात. खुश?
किती हे बघा किती लाईट दिसत आहे ना, हो किती लाईट दिसत आहे ना.
काय म्हणते? हा ना. काय खाशील? हा, काय पाहिजे?
I'm sorry.
तुला वाचता येईल?
This one.
This one, this curry रियाला तर खूप आवडतं.
I want to.
रि रियाचा आवड
तुझा सुगंध आहे.
काय रिया?
I want.
काय वा सुगंध कर सुगंध.
वास
खातोय.
मोनिका
छान आहे.
छान आहे. रिया तर बघ एकदम मग्न झाले. ॲज युजल खूपच छान आहे यांचं जेवण. मला तर स्टार्टर खूपच आवडतं इकडचं, म्हणून आम्ही इकडेच येतो.
आणि आणि तुम्हाला आणि तिघांचं झालं जेवण.
हां हा, तिघांचं झालं.
घरी जायचं.
काय म्हणते?
एक
हा, पान घेऊया, राहिलं आपलं. काय रिया? हा घेऊन जायचं केक?
नाही.
जायचं ना आता, झालं आपलं.
हा,
<laughs> काय करते?
लहान मुलांचा दरवाजा येतो.
हा, चला आपण पान घेऊ.
वाव, पान.
स्पेशल बनारस पान रियाला पाहिजे ना. या पान
फुली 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 इंडिया खायचं.
खाते.
केवढे तिचे केस.
रिया बघ कसं करते.
ते तांदूळचे
मला करायचं.
हो.
नाही.
ये एकदम थोडस.
Devendra Devendra.
अरे देवेंद्र देवेंद्र असं का म्हणते तू? Happy birthday
Birthday to you.
happy birthday
Birthday to you.
happy birth
Happy birthday, dear Daddy. Happy birthday to you. Happy birthday!
Thank you. रियाला हम्म.
रियाला पण. ये
मोठा देतो ना. Thank you बच्चा.
सगळ्यांना फुला.
ये घे.
का केक आवडायला लागला रियाला?
हा ना, रियाला खूप आवडत आहे. मम्मी पप्पांना खूप मिस केलं यावेळेस, कारण की मागच्या वर्षी ते इकडे होते तर सगळ्या बड्डेला होते, माझा, मोनिकाचा, इवन त्यांचे पण बड्डे इकडेच झाले, रियाचा बड्डे,
हम्म. हा, रियाचा.
माझा बर्थडे.
हो सगळ्या बड्डेला होते. तर आम्ही खूप मिस केलं त्यांना आज.
हम्म.
मला गोल गोल खाऊ दे आता.
ॲक्च्युली ते नाही आहे तर आम्हाला इच्छा पण होत नाही व्लॉग वगैरे करायचं, नाही तर.
हा, ऍक्च्युली रिया रियामुळे आम्ही आणला केक, नाहीतर म्हणजे आम्ही पण एवढं गोड नाही खात.
हां
पण रियाचा असतो की बर्थडे असला की तिला पण एक्साइटमेंट असते.
पाहिजे. हां.
आणि मग रोजचा काय रुटीन तर सेमच असतं, त्यामुळे थोडं चेंज पण वाटतं.
हम्म. आणि बाहेर पण छान मजा आली ना आज. आजचं तर खूपच छान होतं, म्हणजे दरवेळेस तिकडचं जेवण छानच असतं, पण आजचं खूपच छान.
पण पण आज पण पण मला सांगू दे, आज दुपारी आम्ही पार्क मध्ये गेलो होतो तर मी अशी पळत गेली माझ्या डॅडींकडे, तर काय झालं, मी पडली आणि मला लागून गेलं आणि मी पूर्ण अशी सीट वरती असं पाय करून मग घरी गेली.
रियाला पण आवडलं. सॉरी. हम्म.
अरे म्हणजे
अरे बापरे, माझ्या बच्च्याला लागलं ना आज.
असं होतं बेटा, पडतो आपण लहानपणी, आम्ही पण पडायचो ना खूप, असं काही नाही.
टेन्शन नाही घ्यायचं, ठीक आहे. आम्ही पण पडायचो लहानपणी, It's okay.
चला आता आम्हाला गोल गोल खाऊ दे.
आता आम्हाला गोड गोड केक खाऊ द्या. तिची तर बापरे असं होतंय कधी संपवतो केक,
हम्म.
हेच खाऊ दे,
आहे ना.
हो बेटा हो.
हेच खाऊ दे का.
हा, फूक मारायचीच राहील.
हा, ये.
ये ये
आजच्या ब्लॉग मध्ये एवढंच.
हम्म.
भेटूया
भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
हम्म.
कसा वाटला माझा ब्लॉग?
सगळं लक्ष केक मध्ये.
केक मध्ये पूर्ण.
<laughs>
चालते का काय आता ते?
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Little singer.
Little singer Riya.
Riya ये
Bye
ये
बाय
bye.
Bye Bye.
bye.
सगळं लक्ष केक कर. आता चालते का काय?
मेणबत्ती नको चाटू.
<laughs> आता चालते का काय?